नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर प्लीज पहिले लाईक करून घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि हे चिकन बघा तुम्ही किती छान झालेलं आहे, बिना खोबऱ्याचं केलं आहे आणि याच्यामध्ये फक्त कांदा, मिरची, लसूण, आलं इतकंच वापरलेलं आहे. आणि एवढ्याच साहित्यामध्ये बघा आपले चिकनचं मस्त असं थपथपीत करून झालं आहे. आणि ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला मग आपण सुरुवात करूया या रेसिपीला. खूप दिवसांनी मी व्हिडिओ इथे घेऊन आलेली आहे आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पूर्ण बघाल अशी अपेक्षा आहे. तर इथे बघा चारशे ग्राम मी चिकन घेतलेलं आहे आणि हे सगळं थोडंसं हड्डीवालं आहे, थोडं नरम आहे, म्हणजे लेग पीस आहे, थोडंसं नरमसुद्धा आहे. आता हे जे मी वाटण ह्याच्यामध्ये घालते बघा, तुम्ही याला खरडा म्हणू शकता किंवा मिरचीची पेस्ट. याच्यामध्ये मिरची एक आणि आलं, लसूण, कोथिंबीर, तर अशी कोथिंबीर जास्त घेतली आणि दोन चमचे फेटलेलं दही घ्यायचं ते सुद्धा घातलं. हिरवं वाटण मी दोन चमचे घातले, तुम्ही बघितलं असेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ नंतर पुन्हा एकदा आपण घालूया. आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं आहे. आणि या पद्धतीचं चिकन तुम्ही ना, तुम्हाला वेळ नसेल तुम्ही झटपट करून खाऊ शकता, खूप छान होतं आणि बिना खोबऱ्याच्या पण ते अजून चविष्ट लागतं. ते चांगल्या प्रकारे इथे मिक्स केल्यानंतर मी हे झाकून बाजूला ठेवून देते. आता पुढचं साहित्य तुम्हाला दाखवते. बघा इथे दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आणि उभा चांगला चिरून घेतले आणि बघा सगळं सुट्टा करून घेतला, म्हणजे तेलामध्ये परतवताना जरा पटकन होईल. आणि दोन टोमॅटोची प्युरी इथे करून घेतलेली आहे. मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. आता मी फोडणीला सुरुवात करते. बघा किती झटपट हे चिकन होणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. आणि इथे बघा खडे मसाले घेतले, लवंग आहे, काळी मिरी, दालचिनी आहे आणि एक छोटी वेलचीसुद्धा आणि एक तेजपान. हे सगळं खडा मसाला जो आहे तो चांगला तेलामध्ये चांगला जरासा खरपूस भाजून घ्यायचा. तेल घातल्या घातल्या लगेच तो खडा मसाला घालायचा, म्हणजे तो नंतर जळत नाही आणि त्याचा फ्लेवर छान त्या तेलामध्ये उतरतात. आता का तेलही तापलेलं आहे, कांदा घालून घ्यायचा. मग कांदा आपल्याला चांगला सोनेरी करायचा आणि नंतर हलका लाल करायचा. जसं आपण बरिस्ता वगैरे तयार करतो बिर्याणीला, तशाच त्याच प्रकारचा इथे कांदा आपल्याला चांगला तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे पाच ते सात मिनटामध्ये बघा कांदा हलका ट्रान्सपरंट झाला आहे आणि मग नंतर अजून मी पाच ते सहा मिनिटं कांदा भाजून घेतला चांगला तेलावर. तर बघा असा लाल करून घेतला, अजून केला तरी चालेल पण हल हलका थोडासा लाल पाहिजे. आणि आता याच्यामध्ये हिरवं वाटण घालायचं, जे उरलेलं हिरवं वाटण ते घालते मी. आणि जरा तुम्ही फ्रेशच वापराल ना हिरवं वाटण तर छान चव उतरते त्या रेसिपीमध्ये, कोणतेही तुम्ही करा. मग आता याच्यामध्ये हिरवं वाटण हे घातलं आहे, चांगलं तेलावरनं भाजून घ्यायचं आहे आणि चांगला त्याचा क कच्चा वास आहे तो निघून गेला पाहिजे. आता याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते सगळं घालायचं आणि चांगलं असंच झाकण न ठेवताना असं फ्राय करायचं आहे तुम्हाला. इथे सगळं झाकण न ठेवता ही सगळी प्रोसेस आहे. नंतर आपल्याला थोडा वेळ ते चिकनला असं शिजवण्यासाठी झाकण ठेवायचे, पण जेवढी जी एट्टी पर्सेंट जी प्रोसेस आहे ना ती तुम्हाला असंच चमच्याने मिक्स करत फ्राय करत तुम्हाला असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. बघा तेल सुटेपर्यंत इथे याचं पाणी जर सुद्धा सुकवून घेतलं मी चिकनचं आणि ते सुद्धा चांगलं फ्राय झालं आहे बघा मस्त. आता याच्यामध्ये ना हळद आणि टोमॅटोची प्युरी, इथे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि धने पावडर घातली. बघा मी यातलं कुठलाही ठेवणीतला मसाला नाही वापरला. लाल मिरचीमध्ये मी हे जे चिकन हे केलं आहे सगळा जो फ्लेवर आहे ना तो गरम मसाल्याचा याच्यामध्ये उतरलेला होता आणि त्यामुळे चिकन खायला खूप छान लागत होतं. आता मीठही घालून घेतलं आणि चांगलं आपल्याला टोमॅटोसुद्धा या चिकनबरोबर आहे ना मसाले सगळे एकजीव झाले पाहिजे असे चांगले पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचं. हे सुद्धा मी चांगलं परतून घेतलं मसाले घातल्यानंतर. तर आता बघा काय करायचं आहे, याच्यावर आहे ना तुम्ही हलकं झाकण ठेवून द्यायचं. जे मसाले आहेत आणि सगळं काही आहे ते सगळं फ्लेवर छान उतरलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी जे वाटणाचं पाणी ना थोडंसं चमचावर घालते, कारण स्टीलची कढई आहे ना, खाली आपलं चिकन लागू नये त्यामुळे थोडंसं पाणी घातलं आणि झाकण ठेवलेलं आहे. झाकण फक्त पाच मिनिटं ठेवणार आहे, एकदम मंद गॅस केलेला. आता झाकण काढूया आणि हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे या चिकनला. आता चांगलं परत एकदा मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तुम्ही गरम पाणी घाला, अजून मस्त तर्री येईल त्या चिकनला. त्याआधी मी याच्यामध्ये फेटलेलं दही घालणार आहे आणि हे एकदम ताजं दही आहे, त्याच्यामुळे चिकन अजिबात आंबट लागत नव्हतं आणि खूप फ्लेवरफुल लागत होतं खायला. दही चिकनमध्ये घातल्यानंतर सुद्धा चांगलं शिजवायचं आहे, त्यामध्ये सुद्धा तेल असं तर्री सुटली पाहिजे चिकनला आणि चांगलं ते दहीसुद्धा त्या चिकनमध्ये शिजलं पाहिजे. बंद गॅसवरच दही घाला, दही फाटणार नाही मग. आणि मग याच्यामध्ये ना जे वाटणाचं जे भांड्याचं पाणी आहे ते घातलं, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला ते दिसायला खराब दिसत असेल, पण मी गरजेपुरतं पाणी घातलं आणि ते चांगलं गरम करून घेतलं आणि मग या चिकनमध्ये ओतलेलं आहे बघा. आणि तर्री बघा किती छान आली आत्ताच. आणि थोडंसं पाणी अजून घातलं आणि जरा चांगलं मी मिक्स करून घेते जरा चिकन आणि बघा मस्तच दिसतं आहे. आणि गॅस असाच मंद ठेवायचा आहे, मंद गॅसवर तुम्हाला ते चिकन परत एकदा अजून शिजवायचं आहे. इथे सेवन्टी ते सेवन्टी फाय पर्सेंट चिकन शिजलेलं आहे, अजून आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले त्या चिकनला व्यवस्थित असे लागलेले असतील आणि फ्लेवरफुल आपले चिकन तयार होईल. आता इथे मी झाकण ठेवणार आहे, थोडीशी त्यामध्ये तो कोथिंबीर घालते बघा, परत एकदा आपण घालू नंतर शेवटी झाकण ठेवायचं आहे. तर मी झाकण इथे काढते बघा, चांगलं दहा ते बारा मिनटं मी झाकण ठेवलेलं आणि बघा चिकन मस्त झालेलं आहे. गॅस बंद करूया, थोडीशी कोथिंबीर घालते शेवटी आणि हे चिकन आता तयार आहे बघा, थपथपीत केलेलं आहे. तुम्ही भाकरी, भात, चपाती, कशासोबतसुद्धा खाल्लं तरी तुम्ही तेवढ्या तेवढ्यामध्येच हे खायला खूप मस्त लागत होतं. थोड्या वेळ झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं ते चिकन. ते बघा अजून छान तरीवरती आलेली आहे आणि मस्त झालेलं आहे. रेसिपी तुम्ही पूर्ण बघितली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा चिकन आवडणार आहे, म्हणजे ही चिकनची रेसिपी आवडणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि हे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि मला खूप सारं सपोर्ट करा. तर आपण भेटूया चांगल्या अशा छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.